जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा मित्र वैभव सवणकर पाटील. तर मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं की रामसेज किल्ल्याला वेढा कोणी दिला. आणि खरं सांगायचं जर झालं तर मित्रांनो, या औरंगजेबाला माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी अरे एक पण एक पण मोहीम यशस्वी होऊ दिली नाही. कारण हे धाडस होतं माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचं, हा पराक्रम होता माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचा. मित्रांनो, रामसेज किल्ल्यावर किल्लेदार होता रामाजी पांगेरा आणि या औरंगजेबानं शाबुद्दीन खानाला सांगितलं, अरे हा रामसेज हमको चाहिए. आणि निघाला शाबुद्दीन खान रामसेजवर. पण हा रामाजी पांगेरा पण फार जिद्दीचा होता. अरे वीस हजाराचं सैनिक पाहूनच हा एखादा सैनिक पळून गेला असता, पण हा मराठा मावळा अरे पळाला नाही, आपल्या तीनशे मावळ्यांसमोर उभा राहिला आणि अंगातली टरा टरा कपडे फाडून टाकले आणि कडाडला, अरे या राम या शाबुद्दीनशी भिडायचा आहे, कोण तयार कोण तयार? अरे लढेल त्याला सोन्याचं कड आणि पळेल त्याला चोळी बांगडी, तुम्ही ठरवा तुम्हाला काय हवंय. आणि तीनशे मराठे सज्ज झाले आणि शाबुद्दीननं रामसेजला वेढा दिला आणि निघाला शाबुद्दीन रामसेजवर. आणि निघाला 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 पार टप्प्यात आला. शाबुद्दीनला वाटलं, अरे माझं सैनिक पाहून मराठे न लढताच किल्ला देत आहेत काय की, अरे त्यामुळे उत्साह आला मोगली सैन्यांना आणि निघालं मोगली सैन्य, पार टप्प्यात टप्प्यात आलं. अरे त्याच वेळी रामाजी पांगेरा कडाडला आणि हातातल्या गोफण्या फिरल्या आणि सुटली दगड दना दना धाड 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 आदळू लागली. अरे या दगडाच्या पावचारानं अरे शाबुद्दीनचं सैन्य घायाळ झालं आणि पाठीला पाय लावून पळत सुटलं. आणि तो शाबुद्दीन म्हणाला, अरे कैसे हे मराठे पत्थरों से खेलते. आणि एका दिवसात किल्ला घेतो म्हणलेला शाबुद्दीन रात्री खलबत खाण्यात जखमा शेकत बसला होता. सैनिक होता आणि तो शाबुद्दीन खानाला म्हणाला, हुजूर आज हम सरपटत सरपटत जाते हे, म्हणजे दगड आले तरी ही वरनं जातील. आणि ती शाबुद्दीनला कल्पना छान वाटली आणि निघाला शाबुद्दीन उद्या सरपटत सरपटत आणि निघाला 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 पार टप्प्यात आला. आणि आता शाबुद्दीनला वाटलं आता आम्ही किल्ला घेणार. अरे त्याच वेळी अरे त्याच वेळी रामाजी पांगेरानं रात्रभर तटबंदीवर दगडी शिळा जमा केल्या होत्या आणि त्या दगडी शिळा दिल्या ढकलून आणि त्या गडगडा करत त्या सरपटणाऱ्या प्राण्यांना अरे सरपटणाऱ्या करून ठेवल्या, तेव्हाच तळाशी जाऊन भिडल्या. अरे धाडस कोणाचं, हा पराक्रम कोणाचा? अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा अरे शक्तीपेक्षा युक्तीला महत्व दिलं आणि कोणताही जरी प्रसंग आला तरी हा युक्तीने सोडवला. अरे युक्ती महत्वाची ठरवली आणि त्याचाच वारसा घेऊन, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचाच वारसा घेऊन अरे माझ्या सर्जा संभाजीराजांनी हे स्वराज्य भलं मोठं स्वराज्य स्थापन केलंय. अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जेवढ्या काळात सीमा होत्या त्याच्या दुप्पट, अरे त्याच्या दुप्पट करून ठेवल्यात माझ्या सर्जा संभाजीराजांनी. पण मित्रांनो, खरंच झालं तर आता जर आम्ही जर कोणाला विचारलं अरे माझा संभाजीराजा कसा होता, तर याचा माझ्या छत्रपती संभाजीराजांचे फक्त दोनच शब्द उच्चारले जातात. संभाजीराजे रंगेल होते आणि संभाजीराजे रगेल होते. अरे या दोन शब्दांनीच माझ्या छत्रपती संभाजीराजांचा इतिहास संपून जातो. अरे माझा संभाजीराजा रगेल असता, रंगेल असता तर झुकला वागता नमला असता ना. अरे का, अरे का चाळीस दिवस नुसता सणांनी अत्याचार सहन करत होता, अरे नरकाच्या यातना सोसत होता का? फक्त आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मितेसाठी, आपल्या आबासाहेबांसाठी, आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या मायभूमीसाठी. अरे चाळीस दिवस, अरे चाळीस दिवस नुसते नरकाची यातना भोगत होता. अरे नऊ वर्ष, अरे नऊ वर्ष नुसते औरंग्याला टकरा देत होता. अरे औरंग्याला एक पण एक मोहीम यशस्वी करून दिली नाही कोणी, फक्त माझ्या सर्जा संभाजी राजांनी. अरे तो शाबुद्दीन, अरे तो शाबुद्दीन एका दिवसात किल्ला घेतो म्हणलेला, अरे त्याला अडीच वर्ष, अरे त्याला अडीच वर्ष लागली किल्ला किल्ला तरी पण त्याला घेता आला नाही. अरे धाडस कोणाचं? अरे इथला एक एक मावळा सर्जा संभाजी म्हणून लढतोय, सर्जा संभाजी म्हणून. अरे तो रामाजी पांगेरा अरे कडाडत राहिला, कडाडत राहिला आणि शेवटी शेवटी या शाबुद्दीनला कळालं, अरे ये मराठे सामने भी नहीं आते और सामने आने भी नहीं देते, तो मग लढाई होगी कैसे, हम जीतेंगे कैसे? फिर या शाबुद्दीननं सांगितलं आपल्या तोफखाना प्रमुखाला, तोफखाना प्रमुखाला सांगितलं, गोला बारिश किया तो मरा तो किल्ला कितने घंटों में हमारे हाथ में आ जाएगा. तेव्हा तो तेव्हा तो याचा तेव्हा तो तोफखान्याचा प्रमुख म्हणला, हुजूर सिर्फ एक घंटे की बात है, सिर्फ एक घंटे की बात है. आणि त्याच रात्री शाबुद्दीनने सांगितलं, कल हम तोफा लगाएंगे और मराठा को किल्ला हमारे हाथ में लेंगे ले लेंगे. आणि त्याच वेळी शाबुद्दीन निद्रिस्त झाला. आणि त्याच वेळी साडेबारा बाराच्या दरम्यान काही मराठे खाली आले आणि थेट कप कत्तली आरवल्या, थेट शाबुद्दीन खानाच्या अरे छावणीवर हल्लाबोल केला आणि शाबुद्दीन खडबडीने जागा झाला आणि आपल्या सैनिकांना म्हणाला, कोण थे, कोण थे? आणि त्याच वेळी सैनिक म्हणाले, हुजूर मराठे थे. आणि कहा गए, भाग गए हुजूर. पण शाबुद्दीनला काही कळेना. शाबुद्दीन म्हणाला, लगाओ तोपे और उडा दो किल्ला. आणि त्याच वेळी तोफखान्याचा प्रमुख म्हणाला, हुजूर हुजूर अब रात है, हमने रात में इसको मराठे पर गोला बारिश कर दी तो ये गोले सिर्फ हमारे ही ऊपर बरसेंगे, सुबह की राह देखते हैं. आणि शाबुद्दीनला हे फैसला चांगला वाटला आणि सकाळी शाबुद्दीननं शाही अंबारीत बसला आणि लावल्या तोफा. आणि त्याच वेळी तोफ लावणार, बत्ती लावणार, तर त्याच वेळी मराठ्यांचा एक गोळा अरे थुई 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 करत यांच्या दिशेने येताना दिसला. आणि त्याच वेळी तोफखान्याचा प्रमुख म्हणला, तोफे पीछे लो, तोफे पीछे लो. आणि त्याच वेळी शाबुद्दीन म्हणला, क्यू तोफे पीछे लो? त्यावेळी तोफखान्याचा प्रमुख म्हणाला, हुजूर मराठों ने तोपबारी शुरू की है, उनके गोले हमारे गोले पर बरस जाएंगे तो हमारा ही नुकसान होगा. आणि त्याच वेळी शाबुद्दीन म्हणाला, अरे मराठ्यांकडे तर गोळे नव्हते ना, तोफा नव्हत्या ना. आणि त्याच वेळी तो म्हणाला, हुजूर मरा मराठ्यांकडे दिमाग तर होता ना, त्यांनी अरे जनावरा का जनावराच्या कातड्याची तोफ तयार केली, फिर तोफ तयार केली तो दारुगोळा. मग त्याच वेळी त्यांचा हुजूर म्हणाला, हुजूर रात्री मराठी कशाला आलते, आपलाच तो दारुगोळा आहे आणि आपला दारुगोळा आपल्यावर चालवतायत. अरे हे धाडस कोणाचं? अरे फक्त आणि फक्त माझ्या सर्जा संभारी संभाजीराजांचं. अरे एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, तर तब्बल अरे अडीच वर्ष अडीच वर्ष माझा रामाजी पांगेरा तीनशे मावळ्यांशी या शाबुद्दीन खानाला लढत होता. अरे जो येईल त्याला सपासप कापत होता. अरे रक्ताच्या चिळकांड्या मांसाचे कस पडत होता माझा रामाजी पांगेरा. अरे तरी सुद्धा हटला नाही, मागे झुकला नाही, अरे थेट या शाबुद्दीन खानाशी कडाडत राहिला. अरे धाडस कोणाचं? फक्त आणि फक्त माझ्या सर्जा संभाजीराजांचं. तर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया की औरंगजेबाने पुढचा कोणता सरदार या रामशेज किल्ल्यावर पाठवला. जय शिवराय.